बातमी लाडक्या बहिणींसंदर्भात. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. महिलांना सन्मान निधी मिळण्यास सुरुवात झाली असल्याचं आदिती तटकरे म्हणाल्यात.
लाडक्या बहिणींसाठी हा सोन्याचा दिवस उगवला, कारण की आजपासून सलग तीन दिवस दररोज बारा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना सतराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार. पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी चारशे सत्तर कोटीचा चेक बँकांना दिला आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ही बातमी शंभर टक्के खरी आहे. निवडणूक आता अगदी थोड्याच दिवसात येत असल्यामुळे सरकारनं बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय वेगानं निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंच मुख्यमंत्र्यांनी कडक आदेश दिला आहे. बँकांना स्पष्ट सांगितले की बहिणींना तीन दिवसाच्या आत छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण करा. आज पहिला दिवस आहे, आज बारा जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. जर या आजच्या बारा जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार, अशी मुख्यमंत्र्यांनी अतिशय आनंदाची बातमी दिली आहे. पण त्याचबरोबर महिलांसाठी एक कडक इशारा देण्यात आला आहे. नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो सर्व बहिणींना मिळणार नाही. नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे. सर्व बहिणींना सरसकट लाभ मिळणार नाही, कारण की नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी ई केवायसीचा नवा नियम लागू केलाय. आता ज्या बहिणींनी केवायसी केली आहे त्यांनाही पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणींची संख्या ई केवायसीच्या नियमामुळे अगदी घटली आहे. काल अचानक दीड कोटी महिला अपात्र होण्याची बातमी आली. आता जर तुम्ही ई केवायसी केली असेल तर ही तुमचा लाभ बंद होणार. तुम्हाला नोव्हेंबरचे पंधराशे रुपये अजिबात मिळणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा कडक इशारा दिला आहे. नोव्हेंबरचा हप्ता सरसकट देण्यात येणार नाहीये. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी केवायसीचा नियम लागू झालाय, ज्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. कालपर्यंत फक्त ऐंशी लाख महिलांची केवायसी पूर्ण झाली, त्यात पन्नास टक्क्याहून अधिक महिलांची केवायसी बाकी आहे. पण सरकारच्या या निर्णयामुळे ज्या बहिणींची केवायसी झाली आहे त्यांचे देखील पैसे आता बंद होणार, कारण एक चूक महिलांनी एक चूक केली आहे ज्याच्यामुळे त्या अपात्र झाल्यात. दीड कोटीपेक्षा जास्त महिला अपात्र होणार आहे, ज्यामुळे सरकारचे पंचवीस हजार कोटी दर वर्षाला वाचणार आहे. आता सरकारने डायरेक्ट ऍक्शन घेतली आहे, डायरेक्ट कारवाई सुरू केलेली आहे, त्यामुळे दीड कोटी महिला आता अपात्र होणार. आता जर तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल, नोव्हेंबरचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही ही चूक करू नका. ई केवायसी जरी तुम्ही केली असेल किंवा तुमची करायची राहिली असेल तर तुम्ही ही चूक करू नका, अन्यथा तुमचे पैसे कायमचे बंद होणार. नोव्हेंबरचा हप्ता तर येणारच नाही, पण इथून पुढचे सगळे हप्ते म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी कुठलाही एकही रुपया तुमच्या बँक खात्यात पडणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण आत्ताच संपलेलं आहे, त्यामुळे सरकारनं नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण सुरू केलं आहे, ज्याच्या पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यामध्ये वितरण होतंय.
ज्यासाठी चारशे सत्तर कोटीचा निधी मंजूर केलाय. आता पहिल्याच दिवशी कोणत्या बारा जिल्ह्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार, कोणत्या महिलांना आज मेसेज येणार आहे, याची सविस्तर यादी पुढे तुम्हाला सांगणार. पण तुम्ही जर ई केवायसी केली असेल तर या नव्या नियमानुसार तुमचा हप्ता बंद होणार आहे, तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार, कारण की सरकारनं केवायसीच्या संदर्भातला नवा नियम लागू केलाय, ज्यामुळे दीड कोटी महिला अपात्र होणार आहे. त्यामुळे जर तुमचा लाभ तुम्हाला कायमस्वरूपी सुरू ठेवायचा असेल तर तो नियम नेमकं काय आहे तो तुम्ही लक्षपूर्वक जाणून घ्या, कारण की सरकारनं स्पष्ट केलंय केवायसी केली जरी असेल तरी देखील तुम्ही अपात्र होणार, कारण की ऐंशी लाख महिलांनी केवायसी केली, त्यातल्या पन्नास लाख महिलांनी केवायसी करताना एक घोडचूक केलेली आहे, गंभीर चूक केली आहे. या चुकीमुळे सर्व महिलांचे पैसे बंद होणार, म्हणजेच केवायसी केली असली तरी देखील पैसे बंद होणार. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने सांगितलं आहे की केवायसीतली ही चूक दुरुस्त करा, तरच तुमचे पैसे सुरू राहतील, तरच तुम्हाला मेसेज येईल, अन्यथा नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला येणार नाही. कारण की थोड्याच वेळात बारा जिल्ह्यामध्ये मेसेजेस पडायला सुरुवात होणार, पण दीड कोटी महिलांचे पैसे आता बुडणार आहे. दीड कोटी महिला अशा आहे की ज्यांचे हप्ते बुडणार आहेत. मग त्या दीड कोटीत तुमचा नंबर लावून द्यायचा नसेल तर कोणती ती चूक आहे जी तुम्ही दुरुस्त करायची आहे, कारण की मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की तुम्ही जर दिलेली सूचना पाळली नाही, जर ही चूक केलेली तुम्ही बरोबर केली नाही तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही, सगळे हप्ते तुमचे बुडणार आहे. त्यामुळे तुम्ही ई केवायसी करेल असू द्या किंवा नाही केलेली असू द्या, पण तुम्ही हा जर नियम पाळला नाही तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार. मग कोणता तो नियम आहे, कोणती ती चूक आहे जी तुम्ही टाळायची आहे? याचबरोबर बँक खात्याच्या बाबतीत लाडकी बहीण योजनेचा कोणता नवा नियम आलाय, कोणत्या अशा आठ बँक आहेत की ज्यामध्ये तुमचं खातं असेल तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता. नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात मिळवायचा असेल तर आजच्या बारा जिल्ह्यांची यादी कोणती आहे? तुम्हाला जर खरोखर पंधराशे रुपयाची गरज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा, कारण की सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत सगळ्या बहिणींना पैसे दिले, निवडणुका येणार होत्या, निवडणुका सुरू होणार होत्या, मतदान होणार होतं, त्यामुळे आता मतदान होणार आहे. त्यामुळे सरकारनं अतिशय कडक नियम त्या ठिकाणी लावलेला आहे, अतिशय काटेकोरपणे नोव्हेंबरचा हप्ता दिला जातोय आणि त्यातल्या त्यात ऐंशी लाख महिलांचं ई केवायसी फक्त झाली आहे, बाकीतल्या दीड कोटी महिला अपात्र करण्याचा सरकारने निर्णय घेतला. त्यामुळे पहा, सरकारनं व्यवस्थितपणे सांगितलंय ही चूक जर तुम्ही केली असेल तर ती क्लिअर करून घ्या. सरकारनं वेळोवेळी सांगितलं होतं केवायसी करताना चुका करू नका, केवायसी लवकरात लवकर करून घ्या, पण महिलांनी ऐकलं नाही. घाई गडबडीत केवायसी करताना अनेक चुका झाल्यात. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत बहिणींच्या केवायसी केलेल्या सगळ्यांचे खाते चेक करण्यात आले, त्यामध्ये एक अशी चूक सापडली जी सगळ्या महिलांच्या केवायसी केलेल्या महिलांच्या आहे, म्हणजे टोटल दीड कोटी महिला याच्यामुळे अपात्र होणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, स्टेट बँकेत खातं उघडलं होतं, त्यांचा देखील एक मोठा प्रॉब्लेम होणार आहे. आता जर तुमचं खातं पोस्टात किंवा स्टेट बँकेत असेल तर तुम्ही माहिती कान उघडे ठेवून ऐका, कारण की पहिल्या बारा जिल्ह्याची यादी आली ज्यात आता थोड्याच वेळात पैसे जमा होणार, पण पोस्टात स्टेट बँकेत खातं असेल, केवायसी केले असेल तर कुठल्याही प्रकारचा तुमचा लाभ मिळणार नाही. पहा, तुम्हाला ही चूक सुधारवण्यासाठी सरकारनं दोन दिवसाचा अवधी दिलाय, कारण की वितरण आज, उद्या आणि परवा फक्त तीन दिवस सुरू राहणार. या तीन दिवसात ज्या बहिणी या चुका सुधरवतील, बँक खाते बदल करून घेतील, पाहिजे ते कागदपत्र देतील त्यांना शंभर टक्के पैसे मिळणार आहेत, अन्यथा कुठलेही पैसे मिळणार नाही. बऱ्याच वेळा महिलांना वाटत होतं आपण ई केवायसी केली, आता आपण शांत बसून राहू, किंवा ज्यांनी ई केवायसी केली नाही त्यांना वाटत होतं ऑक्टोबरचे पैसे आपोआप आले, सप्टेंबरचे आपोआप आले, आता नोव्हेंबरचे आपोआप येतील. पण पहा, हे वितरण अतिशय वेगळ्या पद्धतीने आहे. केवायसी जरी केलेली असली तरी केवायसीच्या नव्या नियमामुळे तुमचे देखील पैसे बंद होणार. तसेच बँक खात्याचा देखील एक वेगळा प्रॉब्लेम झालाय. कोणत्या बारा जिल्ह्यात हप्ते येणार सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, सरकारनं ई केवायसीची प्रक्रिया ज्यावेळेस सुरू केली होती, म्हणजे पहा पंधरा सप्टेंबरच्या आसपास ही प्रक्रिया सुरू केली होती, त्यावेळेस गडबड अशी झाली की महिलांनी घाईगर्दीत जाऊन ई केवायसी केली. पण ई केवायसी करत असताना त्यांनी मोठी चूक केली होती. पहा, त्यावेळेस काय झालं होतं, बऱ्याचशा महिला विधवा होत्या, काही महिला निराधार होत्या, काही महिला अविवाहित होत्या. आता ज्या महिला अविवाहित होत्या त्यांचे वडील हयात नव्हते, तर काही विधवा होते त्यांचे पती हयात नव्हते. तर सरकारने त्या स्पष्ट लिहिलं होतं की ज्यामध्ये वडील किंवा पतीचा आधार नंबर देणं तिथं आवश्यक होतं. पण महिलांनी काय केलं त्यावेळेस, कुठल्या तरी सी एस सी सेंटरवाल्याच्या म्हणण्यानुसार किंवा मैत्रिणी सांगितल्यानुसार कुठलाही सल्ला न घेता त्यांनी कोणाचे तरी आधार नंबर टाकून ओ टी पी येऊन ते के वाय सी पूर्ण करून घेतलं. पण पहा, अशा महिलांची ही सगळ्यात मोठी चूक आता सरकारच्या लक्षात आली आहे. पहा, कोणाचाही नंबर तिथे चालणार नाही. आत्ता सरकारनं दोन दिवसापूर्वी ती तुम्हाला अलाउड केलेलं आहे. सरकार आत्ता म्हणते की जर पती वडील नसतील तर तुम्ही तुमच्या रक्ताच्या नात्यातील कोणाचाही त्या ठिकाणी नंबर टाकू शकता. रँडम कोणाचे नंबर जर टाकले असतील तर अशा महिलांची केवायसी अवैध होणार आहे आणि त्यांचे हप्ते बंद होणार. सरकारने स्पष्ट सांगितलंय, केवायसी केली जरी असली पण व्यवस्थित केली नसेल तरी तुमचा हप्ता आता बंद होणार. आता जिल्ह्यांची यादी सर्वप्रथम आली आहे. पहा, पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी नोव्हेंबरचं वितरण होणार, त्यानंतर मराठवाड्यामधला छत्रपती संभाजीनगरमध्ये वितरण होतंय, नांदेड जिल्ह्यामध्ये वितरण होणार, कोकणातील रायगड आहे सिंधुदुर्गमध्ये वितरण होतंय, त्यानंतर इकडे बुलढाणा, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगलीमध्ये वितरण होणार आहे. तर अशा पद्धतीनं नोव्हेंबरचं वितरण होणार आहे.